वडील दहा ठिकाणी मुलगा बघायला जातात, दहा लोक आपल्याला नकार देतात आणि त्यांना पसंत असेल तर आपलं लग्न होतं. म्हणजे गरिबा घरची मुलींची लग्न ही अशीच होतात की त्यांना पसंत असेल तर. मुलींनी ठरवलं पाहिजे की मी एवढी मोठी होईन, एवढी कर्तृत्ववान होईन की मीच सांगेन तो माझा नवरा, मला नाही कोणी बघायला यायचं, मी बघायला जाईन, मीच सांगेन मला पसंत नाही. ज्या दिवशी तुम्ही कर्तृत्ववान व्हाल, चांगल्या उद्योजिका व्हाल, चांगल्या लेखिका व्हाल, चांगल्या क्षेत्रामध्ये, कुठलंही क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये जाल, चांगला पगार मिळेल आणि तो पगार मिळाल्यानंतर कुठलाही मुलगा, एक नाही दहा पंधरा मुलं असे रांगेत उभे राहून सांगतील की मी तयार आहे. आणि जर शिकला नाहीत, चांगलं कर्तृत्व गाजवलं नाही, म्हणजे फक्त डिग्री घेण्याला काय अर्थ नाही. तुम्ही जर शिकला नाही तर जे माझ्या आईच्या नशिबात आलं, ज्या माझ्या आजीच्या नशिबात आलं, जे माझ्या पणजीच्या नशिबात आलं, तेही तुमच्या नशिबात आहे. आणि नशीब म्हणजे काय आपलं माहिती आहे महिलांचं? आपण सगळ्या ग्रामीण भागातल्या मुली आहेत ना, काय आहे चूल मूल आणि ते सगळं तोच प्रकार, कुठलाही अधिकार नाही. आपल्या आईला किती अधिकार आहे तो सगळ्यांनी लक्षात घ्या. मुलींनी किती अधिकार आहे आपल्या आईला घरामध्ये, आपल्या आजीला किती अधिकार होता, का नव्हतं माहिती? कारण त्या काळामध्ये आपल्या आजीला, आईला, पणजीला शिकवायला कोण नव्हतं, सांगायला कोण नव्हतं. आज तुम्हाला सांगायला विनोद सर आहे, इथे सगळी मंडळी शिक्षक मंडळी आहे. जर तुम्ही ते ऐकलं आणि शिकलात तर एवढंच लक्षात ठेवायचं की मी सांगेन तो माझा नवरा आणि तो माझ्यापेक्षा मोठा असेल. तुम्ही जर कलेक्टर झालात तर तुमच्यापेक्षा मोठा तुमचा नवरा असेल, तुम्ही तहसीलदार झालात तर त्याच्यापेक्षा तुमचा नवरा त्याच्यापेक्षा मोठा पदावर असणार. पूर्ण करिअर बदलतं, पूर्ण परिस्थिती बदलते. मुलांनीही ते ठरवायला पाहिजे की मी कर्तृत्ववान झाल्याशिवाय, मी चांगल्या पदावर पोहोचल्याशिवाय, मी चांगला उद्योजक झाल्याशिवाय मी मुलींच्या तोडीस तोड राहणार नाही. कारण मुली जर कर्तृत्ववान झाल्या आणि तुम्ही जर शिकले नाही तर काय परिस्थिती निर्माण होईल? म्हणून प्रत्येकाने ठरवलं पाहिजे का मी गरिबीत जन्माला आलो तरी गरिबीत मरणार नाही, मी नोकर म्हणून जगणार नाही, मी मालक म्हणून जगेन, मी उद्योजक म्हणून राहीन, मी कर्तृत्ववान म्हणून जगेन. ही जगण्याची प्रक्रिया ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये सुरू होईल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने तुम्ही शाळेचं, संस्थेचं नाव हे उज्ज्वल कराल, तुमच्या शिक्षकांनाही तुमचा अभिमान वाटेल आणि एक कर्तृत्ववान पिढी आम्ही घडवली याचं सार्थ पुण्य हे तमाम शिक्षकांना लागेल. मी सगळ्या शिक्षक बंधूंना विनंती करतो की प्रत्येक प्रत्येकातले कर्तृत्व गुण जे आहेत, कला गुण आहेत ते ओळखा, त्यांना पैलू पाडा, त्या लोकांना जी मदत लागेल ती करा, कारण त्याच्या एवढं पुण्य दुसरं जगामध्ये कुठलंही नाही. म्हणजे मी किती पैसा कमावला मी किती मोठं झालो याला काहीही अर्थ नाहीये. मी किती लोक घडवली, किती लोकांचे संसार उभे केले आणि किती लोक मार्गाला लावली हे जेव्हा मी सांगू शकेन तेव्हा खऱ्या अर्थाने मी माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचा राहीन. तेव्हा म्हणून सगळ्यांनी ठरवायचंय. खरं तर मला खूप बोलायचं होतं, पहिल्यांदा तुमच्याकडे आलो होतो. चांगली चणचणीत मुलं आहेत, सगळी चांगली पोरं आहेत, गरीब घरातली मुलं आहेत. कधीतरी सर तुम्ही पुन्हा एकदा बोलवाल, मला फक्त दोन तास द्या, दोन तासामध्ये आपण सगळ्या मुलांना फिल्टर करून टाकू. येताना फक्त वही पेन घेऊन बसा, तुम्ही लिहिलं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे. तुम्हाला जर कोणता प्रश्न विचारला तर तुम्ही जर बोलणार असाल तर जगाच्या पाठीवर गेल्यानंतर सतत तुम्ही अपयशी ठरणार आहात. तुम्हाला यशस्वी जर ठरायचं असेल, म्हणजे मी एक चॅनल चालवतो, तुम्हाला माहिती आहे?